श्री नवनाथ कथासार अध्याय सव्वीस. शापमुक्त सुरोचनाचे इंद्रलोकी प्रस्थान, भर्तरीचा विक्रमाकडे मुक्काम. श्री गणेशाय नमः. कमठ कुंभार स्वतःची पत्नी सत्यवती व गर्दभरूप सुरोचनासह अवंती नगरीस आला. त्याने तेथे एका कुंभाराकडे बिऱ्हाड केले. तो सत्यवतीचा आपल्या मुलीप्रमाणे सांभाळ करू लागला. एके दिवशी सत्यवतीने कामठाला आपल्या मनात पतीला भेटण्याची इच्छा असल्याचे सांगितले. ही गोष्ट कामठाने सुरोचनास सांगताच तो म्हणाला, सत्यवतीचा ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर मला सांगा. ऋतुकाळाच्या चौथ्या दिवशी मी मी माझ्या मूळ स्वरूपात प्रगट होऊन तिच्याशी राक्षसविवाह करीन. ते ऐकून कमठास अत्यानंद झाला. त्याने ही शुभवार्ता सत्यवतीला सांगितली. तेव्हा तिचाही आनंद गगनात मावेना. तिच्या मनात आपला पती वास्तवात कसा आहे याची उत्कंठा वाढीस लागली. पुढे सत्यवतीस ऋतुकाळ आल्यावर चौथ्या दिवशी कामठाने सुरोचनास सत्यवतीला दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा त्याने गर्दभ रूप टाकून दिव्य तेजस्वी असे मूळ रूप धारण केले. ते पाहून कमठ चकित झाला आणि त्याला गर्दभ समजून जे कष्ट दिले त्याच्याबद्दल त्याची क्षमा मागू लागला. सुरोचनाच्या मनात त्याच्याविषयी द्वेष नव्हताच, उलट कार्यसिद्धीसाठी मदत केली म्हणून आदरच होता. कमठाने त्याला घरात नेले. तेथे सुरोचनाचे राक्षसविवाह करून सत्यवतीचा पती म्हणून स्वीकार केला. मग ती उभयता एकमेकांच्या प्रीतीत रममाण झाली आणि त्याच रात्री सत्यवती गर्भवती राहिली. त्या एकांतात सुरोचनाने सत्यवतीला त्याचा पूर्ववृत्तांत सांगितला व म्हणाला, आपल्या मिलनातून तुला धार्मिक, पराक्रमी, कीर्तिवान आणि शककर्ता पुत्र होईल. त्याच्या जन्माने मी तुझ्या ऋणातून मुक्त होईन आणि शापमुक्त होऊन गंधर्वलोकी प्रस्थान करीन. त्यानंतर गर्दभरूप धारण करून तो आपल्या जागी गेला. काही दिवसांनी कमठाच्या घरात गर्भवती कन्येला पाहून गावकऱ्यांमध्ये चर्चेला उधाण आले. तेव्हा सत्यवती ही माझीच मुलगी असून मी तिला बाळंतपणासाठी माहेरी आणले आहे असे सांगून कामठाने त्या सर्वांची तोंडे बंद केली. यथावकाश सत्यवती प्रसूत झाली. तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्याचे विक्रम असे नाव ठेवले. बारशाच्या दिवशी रात्री सुरोचनाने गंधर्व रूप धारण करून मोठ्या अधीरतेने त्याचे मुख पाहिले आणि त्याच क्षणी तो शापमुक्त झाला. तेवढ्यात इंद्राने मातली या आपल्या सारथ्यास दिव्य विमान देऊन खाली पाठविले. मातलीने सुरोचनाची भेट घेऊन त्याला इंद्रलोकी चलण्याची विनंती केली. सुरोचनाने विक्रमाचे कोडकौतुक केले आणि रडणाऱ्या सत्यवतीचे सांत्वन करून तू माझे स्मरण करशील तेव्हा मी तुला दर्शन देईन असे वचन दिले. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन तो मातलीसमवेत विमानात बसला आणि इंद्रलोकी निघून गेला.
भर्तरीचा विक्रमाकडे मुक्काम. सुरोचनाने इंद्रलोकी प्रस्थान केल्यावर सत्यवतीने मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले आणि विक्रमाच्या संगोपनाकडे विशेष लक्ष देऊ लागली. बाळ विक्रम अतिशय हुशार, चुणचुणीत व खेळण्याची आवड असलेला होता. तो स्वतः राजा होऊन लुटुपुटूची लढाई करायचा व जिंकून रुबाबात वावरायचा. त्याचे ते खेळ पाहून सत्यवतीला कोण आनंद व्हायचा. ते पाहून सत्यवतीला खूप आनंद व्हायचा. सोळाव्या वर्षापर्यंत तो क्षत्रियांना आवश्यक असलेल्या सर्व विद्यांमध्ये पारंगत झाला. त्यावेळी त्याची हुशारी पाहून राजसेवकांनी राजाला सांगून त्याला ग्रामरक्षकाचे काम दिले. अशाच एका दिवशी पहाऱ्यानिमित्त परिसरात फेरफटका मारीत असताना त्याने त्याने व्यापाराच्या घोळक्यात असलेल्या भर्तरीचे शब्द ऐकले आणि उत्तरेकडून येणाऱ्या राक्षसाचा वध करण्यासाठी त्वरेने निघाला. पार्वतीच्या शापाने राक्षस झालेला तो चित्रमा गंधर्व यावेळी मात्र मनुष्यरूपाने प्रवास करीत होता. विक्रमाने त्याला गाठले व सावरण्याची कसलीही संधी न देता त्याचा वध केला. मरताना मानवरूप टाकून तो राक्षस झाला होता. विक्रमाने त्याच्या रक्ताने आपल्या कपाळावर एक टिळा लावला व एक वस्त्र त्याच्या रक्तात भिजवून घेतले. त्याच वेळी राक्षसरूपी चित्रमा गंधर्व शापमुक्त झाला आणि मूळ रूपात प्रगट होऊन विक्रमाचे आभार मानू लागला. त्याने विक्रमाला त्याची पूर्वकथा सांगितली आणि त्याला न्याय न्यावयास आलेल्या विमानात बसून स्वर्गलोकी गेला. विक्रमाने राक्षसाचे प्रेत तपासले तर विक्रमाने राक्षसाचे प्रेत तपासले तर त्याच्या मुठीत त्याला तीन चिंतामणी व एक अद्भुत रत्न अशी सर्व कामना पुरविणारी चार रत्ने सापडली. याप्रमाणे भर्तरीच्या वचनाची प्रचिती येताच त्याच्या मनात भर्तरीविषयी प्रेमादर निर्माण झाला. तो कोणी दिव्य महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले. त्यानंतर तो सीमेवर गेला. राक्षसाच्या रक्ताचा टिळा तेथील नगर प्रवेशद्वाराला लावला आणि तेथून ज्या ठिकाणी ते व्यापारी उतरले होते त्या धर्मशाळेत जाऊन त्यांच्याशी गप्पा मारू लागला. गप्पांच्या ओघात व्यापाऱ्यांनी त्याला भर्तरीमुळे चोरांचा हल्ला परतवणे कसे शक्य झाले ते सांगितले. तेव्हा विक्रमाने भर्तरीशी गप्पा मारून थोडी सलगी केली आणि तेथून जो निघाला तो थेट जकातदारापाशी गेला व म्हणाला, गावाबाहेरील धर्मशाळेत काही व्यापारी आले आहेत. त्यात भर्तरी म्हणून एक आहे. तो माझा धाकटा भाऊ असून व्यापाराच्या निमित्ताने भटकतो आहे. तुम्ही त्याचा जकात माफ करून त्या बदल्यात भर्तरीला मागून घ्या. तुम्ही त्याला अडकवले की मी त्याला घरी नेईन.
तुम्ही त्याला अडकवले तर मी त्याला घरी नेईन. या बदल्यात मी तुम्हाला तिप्पट जकात व बक्षीस देईन आणि आम्हा भावंडांची भेट घडविल्याबद्दल तुम्हालाही पुण्य लागेल. द्रव्यलोभाने त्या जकातदाराने विक्रमाचे म्हणणे मानले व धर्मशाळेतील व्यापाऱ्यांच्या प्रमुखाला एकांतात बोलावून जकातमाफीच्या बदल्यात भर्तरीला काही दिवस आमच्याकडे राहू दे असे सांगितले. पुढाऱ्याने आपला फायदा डोळ्यासमोर ठेवून भर्तरीला जकातदाराकडे सोपविले आणि आपला माल विकून झाल्यावर ते व्यापारी आपल्या वाटेने निघून गेले. त्यानंतर विक्रमाने आपल्याकडील एक रत्न जकातदाराला दिले व पैशाचा भरणा केल्यावर हे घेऊन जाईन असा शब्द देऊन भर्तरीला घेऊन आपल्या घरी गेला. त्याने आपल्या आईला त्याच्या सर्व वैशिष्ट्यांची ओळख करून दिली आणि त्याला आपल्या घरीच ठेवून घेतले.